नमस्कार शेतकरी बांधवांनो, पवार सरांच्या इथं आपण आहोत. गुडले सर पण आता आपल्यासोबत आहेत. महत्वाचं ड्रॅगन जे मिश्र शेतीचं मी तुम्हाला म्हटलं होतं, ड्रॅगन आणि पेरूचं बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की ड्रॅगन आणि पेरू होतं की नाही. आम्हालाही बऱ्याचदा शंका होती. त्याच्यात साग पण लावलेला आहे, त्याचा आपण बघणार आहे पुढे काय होणार आहे. पण आता सध्या जे आहेत बघा, ड्रॅगन आम्ही कट केलंय, बरोबर. हार्वेस्टिंग आज होणार आहे, तरी आज आम्ही इथं त्याच्यासाठी आलोय. चांगल्या क्वालिटीचे ड्रॅगन तयार झाले, 700 ते 800 ग्राम पर्यंत ड्रॅगन तयार झालेले आहेत, बरोबर. आता हे कट आपण करतोय. उत्तम क्वालिटीचे ड्रॅगन, नियोजन एकदम व्यवस्थित आहे त्यांचं. आणि हे जर तुम्ही बघितलं तर आता हे बघा, हा गर jumbo
Jumbo red, Vietnam jumbo red आहे हा.
jumbo red ही व्हरायटी याची, Vietnam jumbo red. आणि याचं जर तुम्ही बघितलं तर आरोग्याला फायदे खूप चांगले आहेत. रक्त विसरण चांगलं वाढतं, आयर्न असल्यामुळे रक्ताची क्वालिटी चांगली राहते, सी व्हिटॅमिन त्याच्यामध्ये असणार आहे, बरोबर. त्वचेसाठी चांगले, आतड्यांसाठी चांगले, म्हणजे पचन संस्था एकदम व्यवस्थित आहे, बरोबर. त्याच्यावरती काय फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम आहे, हाडांसाठी सगळ्यात चांगले. आणि हे जे आहे यांनी जे केलेले आहे, सर आता सांगा तुम्हाला पुढचं तुमचं नियोजन, तुम्ही जे म्हणत होते जे इकडे बघा, हे जे आहे हे फळं वगैरे, हे सध्याची फळाची क्वालिटी आहे. आणि आज त्याचं सगळं आपण हार्वेस्टिंगला सुरुवात करणार आहोत. ही जोडी जी आहे, या जोडीने म्हणजे पहिलं फळ आहे बरं, आता आम्ही हार्वेस्टिंग केलेलं, आता हे पहिलं फळ, पहिलंच फळ आता आम्ही सध्या खातोय. सगळ्या शेतकऱ्यांनी किंवा बाकीच्या ग्राहकांनी याला नक्कीच प्रोत्साहन द्या. आपलं फळ, शेतकऱ्याचं फळ सर्वांपर्यंत, जनसामान्यांपर्यंत जर पोहोचलं तर त्याला चांगला बाजार मिळणार आहे, लक्षात राहू द्या.
बरोबर.
आणि चांगला बाजार मिळाला तर शेतकऱ्याचं भलं होणार आहे. जे कष्ट आपण करतो त्या पद्धतीने फायदे चांगले होणार आहे. आणि येत्या याच्यात आता आमचं पुढचं जे आहे खजुराच्या शेतीवरती आम्ही काम करणार आहोत.
नक्की नक्की.
आणि खजुराची रोपं किंवा खजुराची लागवडही आम्ही करणार आहोत. फक्त पेरू, ड्रॅगन इथं थांबून न राहता पांढरं जांभूळ आहे, आवाकाडो आहे.
हे नुसते पेरूच पेरूच.
आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं आपण चालू करणार आहोत काम म्हणजे
खजुरासाठी आम्ही बाहेर देशात जाऊन त्याचं ते रोप आणायची तयारी करणार आहोत, नर्सरी चालू करणार आहोत. आणि ड्रॅगनचं तर केलेलंच आहे. ही ट्रॅलेज मेथडने केलेली आहे आम्ही. ट्रॅलेज मेथडचं जवळजवळ एकरी 5,000 रुपये बसतात.
5,000 रुपये एकरी साधारणतः बसले. साधारणतः 9 बाय 2 वरती अंतर आहे हे, बरोबर.
हो,
आणि ह्या 9 बाय 2च्या सेंटरवरती आपण टाकलेलं आहे पेरू.
पेरू पण टाकलेलं त्याच्यात, तायवान पिंक पेरू.
आणि पेरूचं जे आहे, पेरूचं फोमिंग स्टेजला आता फोमिंग पण केलंय पेरूच्या ह्याच्यात. थोडीशी गर्दी होते साधारणतः पहिल्या 1-2 वर्ष त्याला प्रॉब्लेम नाही. नंतरच्या ह्याच्यात आपण छाटणीचं नियोजन आणि दोघांच्या बहाराचं नियोजन जर व्यवस्थित ठेवलं तर ही मिक्स शेती व्यवस्थित होऊ शकते. अंतर 9 फुटाच्या ऐवजी ज्यांना करायचं असेल त्यांनी 11 फुटापर्यंत गेलं तरी हरकत नाहीये,
हा, माझी ही द्राक्ष बागेची हे होती अँगलची सिस्टम.
बरोबर.
द्राक्ष बाग काढल्यामुळं मी त्या अँगलवरतीच ते ऍडजस्टमेंट केली. ॲक्च्युली 11 ते 12 फूट पाहिजे याच्यामध्ये अंतर, आणि 13 फूट ठेवून तुम्ही कंटिन्यू पेरू जर केले तर ते 100% सक्सेस होणार आहे आणि ते कंटिन्यू करू शकतो आपण ते, आणि डबल डबल पीक घेऊ शकतो ते असं.
चालेल, बरोबर. चालेल, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.